नमस्कार मित्रांनो, ॲडव्हान्स स्टडी पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीबद्दल संपूर्ण माहिती आणि आपण शेवटी त्यांच्यासाठी मित्रांनो 10 प्रश्नांची टेस्ट सिरीज पण ठेवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला राष्ट्रपती व उपराष्ट्रपतीवर कोणतेही प्रकारचे प्रश्न आले तर तुम्ही ते सॉल्व करू शकाल आणि याची PDF सुद्धा आपण अवेलेबल करून देणार आहे. तरी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, संपूर्ण राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे तुम्हाला संपूर्ण समजून जाईल. तर चला तर सुरू करूया. मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती. मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती कलम 52 नुसार मित्रांनो भारताचे राष्ट्रपतीची निवड केली जाते आणि कलम 53 नुसार ते देशाचे पहिले नागरिक असते. मित्रांनो, IMP प्रश्न आहे. इथून प्रश्न बनतो की भारताचा प्रथम नागरिक कोण असतो, तर आपल्याला राष्ट्रपती हे आपल्याला करावं लागते आणि कलम जर विचारलं तर 53 नुसार. चला नेक्स्ट. राष्ट्रपती पदाची वयोमर्यादा 35 वर्ष असते. मित्रांनो, असा प्रश्न बनतो की राष्ट्रपती पदासाठी वयोमर्यादा किती असतो, तर 35 वर्ष असतो. हे तुम्ही नोट करून घ्या. चला नेक्स्ट. राष्ट्रपती देशाचा घटनात्मक कार्यकारी संरक्षण क्षेत्राचे प्रमुख असतो. मित्रांनो, राष्ट्रपती हे तिन्ही दलाचे सरसेनापती असतो, हे यामध्ये आपल्याला या मुद्द्यामध्ये लक्षात येतो. चला नेक्स्ट. राष्ट्रपती पदाचे उमेदवार लोकसभेवर निवडून येण्यास पात्र असावा. राष्ट्रपती निर्वाचन मंडळाचे लोकसभा सभापती, विधानसभा तिन्ही गृहातील फक्त निर्वाचित सदस्यांकडून समावेश होतो. राष्ट्रपती पदासाठी उभे राहणाऱ्या उमेदवारांना 25,000 रुपये अनामत रक्कम भरावी लागते. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला राष्ट्रपती पदासाठी जर उभं राहायचे असेल तर 25,000 हे अनामत रक्कम भरावी लागते. राष्ट्रपतीची निवडणूक एकल संक्रमण पद्धतीने होते. मित्रांनो, राष्ट्रपतीची निवडणूक एकल संकल्प पद्धतीने होते, भारांक पद्धतीने घेतली जाते. राष्ट्रपतीची निवडणूक आमदार खासदार मतांचे मूल्य पुढीलप्रमाणे काढले जाते. मित्रांनो, हे त्याचं सूत्र आहे. राष्ट्रपतींची निवडणूक झाल्यानंतर त्यांना कशाप्रकारे त्यांची निवड केली जाते हे सूत्र आहे. हे आपल्याला काही कामाचं नाही, तर आपण पुढील पाहूया. कलम 71 नुसार राष्ट्रपती निवडणुकीत वाद निर्माण झाल्यास सर्वोच्च न्यायालयाचे अंतिम निर्णय देतो. मित्रांनो, जर एखादा वाद जर निर्माण झाला राष्ट्रपती पदासाठी तर अंतिम निर्णय मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे अंतिम निर्णय देते. आणि राष्ट्रपती गैरहजर हजेरीत उपराष्ट्रपती कारभार सांभाळतो. मित्रांनो, जर राष्ट्रपती अचानक गैरहजर असेल किंवा अचानक मृत्यू पावले असेल आणि ती जागा खाली असेल तर त्याचे काम उपराष्ट्रपती पाहतो. आणि उपराष्ट्रपती जर गैरहजर राहिलेस तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश त्यांचे काम पाहतो.
चला आता नेक्स्ट पाहूया राष्ट्रपतीचे कार्यकाळ. मित्रांनो, राष्ट्रपतीचे कार्यकाळ विचारले जाते आपल्याला, तर 5 वर्षे एकदम करेक्ट राहील. 5 वर्षे मित्रांनो राष्ट्रपती कार्यकाळ असतो. राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश शपथ देते. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपतींना शपथ देतो. राजीनामा अनुच्छेद 56 नुसार मित्रांनो राजीनामा देता येते. राष्ट्रपती आपल्या पदांचा राजीनामा उपराष्ट्रपतींना सादर केले जाते. मित्रांनो, उपराष्ट्रपतीकडे राजीनामा देते आणि शपथ कोण देतो? तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. हे तुम्ही लक्षात ठेवा. पदच्युती अनुच्छेद 61 आणि पदांची शपथ 60. मित्रांनो, जर शपथ मित्रांनो अनुच्छेद 60 हे लक्षात ठेवा. हे IMP प्रश्न आहे, इथून प्रश्न बनतो कोणत्या अनुच्छेदानुसार राष्ट्रपतींना शपथ दिली जाते, तर हे प्रश्न आपल्याला इथून बनू शकतो. चला नेक्स्ट, राष्ट्रपती महाभियोगाद्वारे पदच्युत करता येते. महाराष्ट्रांना मित्रांनो सॉरी राष्ट्रपतींना महाभियोगाद्वारे मित्रांनो पदच्युत करता येते, म्हणजे त्यांच्या पदावरून दूर करता येते, त्यांच्यावर खटला सुरू करता येतो आपल्याला की कोणते एखादे गैरप्रकार किंवा देशांचे काही घोटाळा वगैरे जर झाला समजा, तर त्यावर आपण महाभियोगाद्वारे आपण त्यांना पदच्युत करू शकतो. आणि वेतन भत्ते 5 लाख रुपये दरमहा असते, याच्यात कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. पदरिक्तता, राष्ट्रपतींना राजीनामा किंवा पदच्युत झाल्यास 6 महिन्यांच्या आत या पदासाठी निवडणूक घेणे अनिवार्य आहे. मित्रांनो, आपल्या संविधानामध्ये मित्रांनो राष्ट्रपतींना पदच्युत केल्यानंतर 6 महिन्याच्या आत पद भरणे म्हणजे पद भरणे अनिवार्य आहे, हे आपल्या संविधानामध्ये लिहून ठेवलेले आहे. या काळात उपराष्ट्रपती हंगामी राष्ट्रपती म्हणून काम करतो. मित्रांनो, राष्ट्रपती जेव्हा पदच्युत केले जाते तेव्हा त्याच्या जागेवर उपराष्ट्रपती हे काम त्यांचे काम पाहतो. जर उपराष्ट्रपती पद सुद्धा रिक्त असल्यास अशावेळी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हंगामी राष्ट्रपती म्हणून काम करतात. 1969मध्ये राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त असल्यास तत्कालीन सरन्यायाधीश मो हिदायतुल्ला यांनी राष्ट्रपती पद भूषवले होते. मित्रांनो, जेव्हा 1969मध्ये उपराष्ट्रपती व राष्ट्रपती दोन्ही पद रिकामे होते तेव्हा हिदायतुल्ला यांनी मित्रांनो राष्ट्रपती पद भूषवले होते. राष्ट्रपतीचे अधिकार, आता आपण पाहूया राष्ट्रपतीचे अधिकार कोणकोणते अधिकार आहे. राष्ट्रपतीच्या शक्ती व अधिकारांचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे: कार्यपालिका अधिकार, राजकीय अधिकार, न्यायिक अधिकार, लष्करी अधिकार, विधी संबंधित अधिकार, आणीबाणी काळात अधिकार. एवढे मित्रांनो अधिकार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. याच्यावरून प्रश्न बनत नाही, पण आपण लक्षात ठेवलेलं बरं. कार्यपालिका शक्ती, अनुच्छेद 53 नुसार कार्यपालिका संपूर्ण शक्ती राष्ट्रपतीजवळ विहित असते.
अनुच्छेद 74 नुसार राष्ट्रपती त्यांच्या कार्यात पंतप्रधान व मंत्रिमंडळ मदत करण्यास व राष्ट्रपतींना सल्ला देतात. नियुक्त्या संबंधित अधिकार राष्ट्रपती घटनेला बांधील राहून खालील नियुक्त्या करतात. राष्ट्रपतीकडून कोणकोणते नियुक्ती केले जाते ते भारताचे पंतप्रधान व संघाचे अन्य मंत्री, महान्यायवादी, नियंत्रक, महालेखापरीक्षक, सर्वोच्च न्यायालयाचे व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, राज्यपाल, उपराज्यपाल व प्रशासक, संघ लोकसेवा आयोगांचे अध्यक्ष आणि मुख्य निवडणूक आयुक्त इत्यादी व्यक्तींचे महत्त्वाचे पद मित्रांनो पदांची नियुक्ती राष्ट्रपतीकडून केल्या जाते. आयोगांचे गठन: वित्त आयोग, भाषा अल्पसंख्याक आयोग, राज्यभाषा आयोग, संघ लोकसेवा आयोग, मागासवर्गीय परिस्थिती पाहणी करण्यासाठी आयोग यांचे गठन केले जाते. लष्करी अधिकार. मित्रांनो, लष्करी अधिकार. राष्ट्रपती हे भारताचे तिन्ही दलाचे सरसेनापती असते. इथून प्रश्न बनतो मित्रांनो, तिन्ही दलाचे सरसेनापती कोण असते? तर राष्ट्रपती असते मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवा. राजकीय अधिकार. परराष्ट्राचे युद्ध घोषित करणे अथवा युद्धबंदी घोषित करणे, परराष्ट्र भाषेचे राजदूत नेमणे, आंतरराष्ट्रीय संमेलन परिषदा यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणे, विविध संबंधित अधिकार. अनुच्छेद 79 नुसार राष्ट्रपती हे संसदीय अभिन्न अंग असतात, कारण की संसद राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यातील घटकांनी बनते. संसदेचे अंग असल्याच्या कारणामुळेच राष्ट्रपती अनेक विधिविषयक अधिकार प्राप्त होतो. नेक्स्ट, आता पाहूया आपण भारताचे उपराष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती हे कलम 63 नुसार मित्रांनो, राष्ट्रपती हे 52 नुसार होतं आणि कलम 63 नुसार भारताचे उपराष्ट्रपती निर्मिती केली जाते. कलम 66 नुसार लोकसभा व राज्यसभेचे निर्वाचित सदस्यामार्फत उपराष्ट्रपती निवडले जाते. नेक्स्ट, उपराष्ट्रपती पदासाठी शपथ राष्ट्रपती देतात. मित्रांनो, ज्या उपराष्ट्रपती पद असते त्यांना शपथ कोण देतो? तर राष्ट्रपती देतात आणि राष्ट्रपतीला सर्वोच्च न्यायालय देते. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतो. उपराष्ट्रपतीला उपराष्ट्रपती म्हणून वेतन दिले जात नाही नसून राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष म्हणून वेतन दिले जाते. हे IMP प्रश्न आहे. त्याला उपराष्ट्रपती पद म्हणून वेतन मिळत नाही, तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून वेतन दिले जाते, हे लक्षात ठेवा. कलम 67 ब नुसार उपराष्ट्रपतीवर महाभियोग ठराव 14 दिवसांच्या पुनर्सूचनेने सर्वप्रथम राज्यसभेत मांडला जातो, नंतर तो लोकसभेत मांडला जातो.
महाभियोग. उपराष्ट्रपती आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे, ते नसतील तर सरन्यायाधीशाकडे, तेही नसतील तर अटर्नी जनरलकडे पाठवितात. मित्रांनो, जर उपराष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असेल तर राष्ट्रपतीकडे, राष्ट्रपती नसेल तर सरन्यायाधीशाकडे आणि सरन्यायाधीशही नसेल तर आपल्याला अटर्नी जनरलकडे आपला राजीनामा देऊ शकतो. उपराष्ट्रपतीचे निवड लोकसभेतील व राज्यसभेतील खासदारामार्फत केली जाते. उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारांचे वय 35 वर्ष असते आणि राष्ट्रपतीसुद्धा 35 वर्षाचं असते. मित्रांनो, चला आता याच्यावरील आपण प्रश्न पाहूया. देशाच्या घटनात्मक प्रमुख म्हणून शासनाला सल्ला व मार्गदर्शन करण्याचे काम कोण करीत असतो? तर याचं उत्तर काय राहील मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 3, राष्ट्रपती. चला नेक्स्ट. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हंगामी राष्ट्रपतीचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? मित्रांनो, आपण आतानीच पाहिलं होतं हंगामी राष्ट्रपतीचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? 5 वर्षाचा असतो की 1 वर्षाचा असतो की 6 महिन्याचा असतो की 9 वर्षाचा असतो? तर याच्यात तुम्ही प्रश्न व्यवस्थित वाचा. हंगामी राष्ट्रपती विचारलेले आहे, तर हंगामी राष्ट्रपतीचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 6 महिन्याचा असतो. आणि राष्ट्रपतीचे एकूण कार्यकाळ जर विचारलं तर 5 वर्षाचा असतो. हे नोट करा. प्रश्न बरोबर वाचत जा आणि मगच आन्सर द्यायचा. राष्ट्रपती पदासाठी निवडून येण्यासाठी आवश्यक रिकामी जागा असते. तर साधा बहुमत असते, विशेष बहुमत असते, निर्विवाद बहुमत असते की सर्वसाधारण बहुमत असते? नार्विवाद पाहिजे होतं मित्रांनो, ते चुकून थोडा टायपिंग मिस्टेक झाली, तर ऑप्शन क्रमांक 3 एकदम करेक्ट राहील. राष्ट्रपती पदासाठी कलम कोणती आहे? तर राष्ट्रपती पदांसाठी कोणती कलम आहे मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक 2 एकदम करेक्ट आन्सर राहील. 52 कलमनुसार मित्रांनो राष्ट्रपती निवड केली जाते आणि 53नुसार मित्रांनो उपराष्ट्रपती आणि 76 महान्यायवादी, 51 कलम. राष्ट्रपतीला शपथ कोण देतो? तर राष्ट्रपतीला शपथ कोण देतो? आपण आत्तानीच वरती पाहिले होते. तर राष्ट्रपतींना शपथ हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश देत असतात. चला नेक्स्ट. राष्ट्रपती पदासाठी निवड कोणत्या पद्धतीप्रमाणे होते? तर ऑप्शन 1 गुप्त व अप्रत्यक्ष मतदान पद्धती, ऑप्शन 2 प्रत्यक्ष मतदान पद्धती, ऑप्शन 3 प्रौढ मतदान पद्धती की ऑप्शन 4 गुप्त मतदान पद्धती. मित्रांनो, एकदम मोस्ट IMP प्रश्न आहे, हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या.
तर हे ऑप्शन क्रमांक 1 एकदम करेक्ट आन्सर राहील. गुप्त व अप्रत्यक्ष मतदान पद्धतीने राष्ट्रपतीची निवड केली जाते. भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण होते? तर भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण होते? तर राजेंद्र प्रसाद हे एकदम करेक्ट आन्सर राहील. तिन्ही दलाचे सरसेनापती कोण असते? मित्रांनो, आपण वरती सांगितलं होतं, प्रश्न कसे बनतो ते बी विचारलं होतं आणि अशाच प्रकारचे प्रश्न बनलेला आहे. तिन्ही दलाचे सरसेनापती कोण असतो? तर राष्ट्रपतीच असते. राष्ट्रपती पदासाठी वयोमर्यादा किती असावी? तर राष्ट्रपती पदासाठी आपण बघितले आहे 35 वर्ष असते आणि उपराष्ट्रपती सुद्धा 35 वर्षच असते. सर्व प्रकारच्या महत्त्वाच्या पदांची नेमणूक कोण करतो? मित्रांनो, आपण पाहिलं होतं सर्व प्रकारच्या महत्त्वाच्या पदांची नेमणूक कोण करते? तर राष्ट्रपतीच करत असते मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण 10 प्रश्न घेतले आहे आणि संपूर्ण स्पष्टीकरणासहित सांगितलेले आहे. तुम्हाला हे PDF जर हवी असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे ॲडव्हान्स स्टडी पॉईंट. सर्व प्रकारचे PDF तिथे तुम्हाला अवेलेबल मिळेल मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.